अकोला पोलीस दलातर्फे श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस संबंधाने आढावा बैठक संपन्न. अकोला पोलीस दलातर्फे श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस संबंधाने श्री गणेश उत्सव मंडळ यांच्यासोबत पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचे अध्यक्षतेखाली अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जावडे, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष मोतीसिंग मोहता यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस लॉन अकोला राणी महल येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता आढावा बैठक संपन्न झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केले. गणेश उत्सवाची पूर्व इतिहास व आजच्या बैठकीचा उद्देश समजावून आपले मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री गिरीश खेडामे, पोलीस निरीक्षक रामता पोलीस निरीक्षक रामदास पेठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावर्षी गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिला आहे, त्यामुळे सामाजिक उपक्रम राबवण्यात यावे यासाठी श्री पाटील यांनी आपले आरोग्य शिबिर घेण्याबाबत मंडळातील सदस्यांना आवाहन केले. उपविभागीय पोलीस अधिकारी जावडे यांनी शासनातर्फे आयोजित गणेश मंडळांना बक्षीस कसे दिले जाईल, त्यासाठी काय करावे याबाबत मार्गदर्शन केले. श्री चंद्रकांत रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक यांनी मदत क्रमांकाबाबत माहिती दिली, तसेच उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले. आपल्या गणेश मंडळाचे काही प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्या सर्व प्रश्नांची उत्तर माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी आपल्या अध्यक्षीय मार्गदर्शनातून दिले. गणेश मंडळ आणि भाविक भक्त यांनी काय करावे, काय करू नये याबाबत माहितीपत्रक तयार करण्यात आले. त्यामध्ये गणेश मंडळांनी गणेश मूर्ती सुरक्षिततेकरिता किमान दोन स्वयंसेवक चोवीस तासाकरिता दिवसरात्र तैनात राहतील याची दक्षता घ्यावी. त्याच्या मूर्तीवर सुरक्षेची जबाबदारी नेमून द्यावी. गणेश मंडळास भेट देणारे भाविक यांची वाहने सार्वजनिक वाहतुकीस अडथळा होणार नाही अशा प्रकारे पार्किंग व्यवस्था करावी. गणेश मंडपात आकस्मिक आग, शॉर्ट सर्किट असा घटनांना प्रतिबंध करण्यासाठी उपाय म्हणून पाणी व वाळू यांचे संकलन करून ठेवावे. गणेश मंडप परिसरात करण्यात येणारी विद्युत रोषणाई व सजावट याकरिता वापरण्यात येणारी विद्युत तारा, वाहक वायर हे तथडे असणार नाहीत, यामुळे जीवितहानी संभवते. विद्युत पुरवठा एम ई सी बी यांच्याकडून तपासून घ्यावा. रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. वाहतूक नियमनाकरिता आपले गणेश मंडळाचे स्वयंसेवकाची नेमणूक करावी. गणेश मंडपात दर्शनाकरिता येणारे महिला यांच्याकरिता स्वतंत्र दर्शनरांग असावी, जेणेकरून गर्दीचा फायदा घेऊन महिलांची छेडछाड, चेन चोरीला जाणार नाही, असे प्रकार घडणार नाही. गणेश मेहनाची देखावे उभारताना त्यामध्ये काहीही आक्षेपार्ह चित्रकृती किंवा मजकुराचे प्रदर्शन होणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेश मंडळांनी ध्वनिक्षेपाचा शासनाने विहित केलेल्या मर्यादित वापर करावा. शासनाच्या आदेशाची अवहेलना होणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेश मंडपात कोणीही मद्यपान करू नये तसेच गैरकृत्य, जुगार, अंमली पदार्थाचे सेवन करणार नाही याची काळजी गणेश मंडळाने ठिकठिकाणी कचरापेटी ठेवून मंडप परिसरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे योग्य नियोजन करून विल्हेवाट करावी. गणेश मंडळांनी मंडपामध्ये ज्वालाग्राही पदार्थ कोणीही बाळगणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेश मंडळाने मंडप आणि परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावून घ्यावेत. तसेच वेळोवेळी त्याची देखरेख ठेवून आपला सी सी टी व्हीचे निगराणीत आहात असे फलक दर्शनी भागावर लावावे. गणेश मंडळांनी उत्सवादरम्यान चांगले सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवावेत. गणेश मंडळांनी भाविक भक्ताकरिता आयोजित केलेल्या महाप्रसादाची विषबाधा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. गणेश मंडळाचे स्वयंसेवक हे गणेश मंडळास भेट देणारे नागरिक यांच्याशी सभ्य भाषेचा वापर करतील तसेच असभ्य वाहतूक देणार नाही याचा मंडळाचे अध्यक्ष व सचिव यांचे आपले स्वयंसेवकांना सूचना द्यावी. गणेश मंडपाचे काही ठिकाणी आकस्मिक प्रसंग घडल्यास तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशन किंवा एकशे बारा या नंबरावर पोलिसांना माहिती द्यावी. गणेश मंडळ आयोजन गणेश मंडळ आयोजन यांनी आरतीची वेळेचे व्यवस्थापन करताना नियमित वाहतुकीस अडथळा होणार नाही ही काळजी घेऊन दर्शन योग्य ठेवावे. गणेश मंडप आयोजक यांनी गणेश मूर्ती, स्टेज व त्यावरील उपस्थित संभाव्य भक्त संख्या या दृष्टीने पी डब्ल्यू डी यांच्याकडून तपासणी करून तसेच प्रमाणपत्र हस्तगत करून मेडपाससमोर दर्शनी भागावर लावावे. गणेश मंडळ आयोजक यांनी स्थानिक पोलीस स्टेशन अधिकारी यांच्याशी समन्वय ठेवून त्यांच्यातर्फे गणेश मंडळास संपर्क अधिकारी म्हणून नेमण्यात येणारे पोलीस अंमलदार यांचे नाव, मोबाईल नंबर व इतर माहिती प्राप्त करून घ्यावी व स्थापनेपासून तर विसर्जनपर्यंत नियमितपणे दैनंदिन नमूद अंमलदार यांच्याशी संवाद ठेवावा व गणेश मंडप ठिकाणी होणारे प्रत्येक पटानोडीची माहिती त्यांना द्यावी असे सुचवले. तसेच गणेश मंडळास भेट देणारे भाविकाची सूचना, भाविकांनी आपली वाहने गणेश मेटपासून अथवा रस्त्यापासून किंवा वाहतुकीस अडथळा होईल अशा ठिकाणी पार्क करू नये. या गणेश मंडळ ठिकाणी पोलिसांनी दिलेल्या ध्वनी प्रदूषण संदर्भातील नियमानुसारच ध्वनिक्षेप मर्यादा व वेळेचे पालन करण्यात येईल. कृपया कोणीही अनावश्यक गाडी अथवा ध्वनी मर्यादा वाढवण्यास अपार्य करू नये. गणेश मंडळाच्या ठिकाणी देणगी देण्याची असल्यास त्यांनी रीतसर पावती घ्यावी. कोणतीही अज्ञात व्यक्तीकडे देणगी देऊ नये. गणेश मंडळास भेट देणारे सर्व भाविक हे सी सी टी व्हीच्या निगराणीत आहेत याबाबत कृपया नोंद घ्यावी. नागरिकांनी सूचना आहे की गणेश मंडपात उघड्यावर असलेले विद्युत तारा यांना स्पर्श करू नये, अन्यथा धोका होऊ शकतो याची कृपया नोंद घ्यावी. नागरिकांनी गणेश मंडपात भेट देताना सोबत ज्वालाग्राही पदार्थ किंवा ज्यापासून इतरांना धोका येईल असे पदार्थ, वस्तू सोबत बाळगू नये. गणेश मंडळ परिसरात मद्यपान करून प्रवेश करू नये, अन्यथा पोलीस विभागातील माहिती देण्यात येईल. गणेश मंडळ परिसरात असभ्य भाषेचा वापर करू नये. पोलीस व आयोजकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करावे. मंडप व परिसरात कचरा न टाकता कचरा हा कचरापेटीतच टाकावा. गणेश मंडळातर्फे आयोजित रक्तदान, आरोग्य तपासणी शिबिर, सामुदायिक मनोरंजनाचे कार्यक्रम यामध्ये सहभागी व्हावे. नागरिकांनी पर्यावरणपूरक विसर्जन वातावरण निर्माण करून आपल्या घरी लहान मूर्तीचे कृत्रिम टाकी यामध्ये विसर्जन करावे. गणेश मंडपात गर्दी करू नये. आयोजकांना सहकार्य करावे. नागरिकांनी आपले मोबाईल, किमती वस्तू, दागदागिने सांभाळावे. कृपया नागरिकांनी दर्शनासाठी संगेतच पाहणे. महिलांच्या दर्शनासाठी स्वतंत्र रांग केली आहे. नागरिकांनी सोबत आणलेले लहान मुलांची काळजी घ्यावी. गर्दीत त्याचा हात सुटू शकतो. गणेश मंडपाच्या ठिकाणी काही आकस्मिक प्रसंग घडल्यास तत्काळ स्थानिक पोलीस स्टेशन किंवा एकशे तेरा या वाहन नंबरावर पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन, राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.